पूर्वीपासून असं सांगण्यात आलं आहे की जर नवीन गणपती घरी तुम्ही आणला तर काही ना काही विघ्न येण्याची शक्यता असते. आता याबद्दल मला काय फारसं माहिती नाही, पण याच्यामागे एक तर कारण असं दिसतं एवढं नक्कीच, कारण की इतकी वर्ष आता गणपतीला येतो आहे, त्यामुळे मला माहिती आहे की गणपती जेव्हा कितीही जो वाद असेल तरी तो तो बाजूला ठेवून वर्षभर न बोलणारी मंडळी त्यावेळेला बोलतात एकमेकांशी आणि ते 10-11 दिवस मजेत घालवले जातात. आणि यावेळेला असं पण होतं की त्या 10-11 दिवसात त्यांचं बोलणं चालणं एवढं होतं की जो झालेला वाद विसरून पुन्हा ते व्यवस्थित होतात. फार कमी ऐकलं असेल कोकणांमधील दोन भावांमधली मोठी भांडणं झाली आहेत आणि एकमेकांचा जीव घेतला आहे, असे खूप कमी प्रकार कोकणात तरी होतात. याचं एक मूळ कारण हेच आहे की कोकणातील हे सण जे एकत्र साजरे होतात, त्यातल्या त्यात हा गणेशोत्सव जो सर्व कुटुंबाचे एकी बांधून ठेवतो. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या गणपती विशेष भागात मी विनय घाडीगावकर आणि बाबलो आपले खूप खूप स्वागत करतो.
काय ते बघूया. आरतीचो विशेष भाग असं सांग. अरे आई शपथ.
अंधार पडला आहे, आज गणपतीचा पहिला दिवस आहे आणि आम्ही आरतीला निघालो आहोत दोघं पण अंधारातून, आणि डोळ्यावर बाबल्यान लाईट मारल्यामुळे खालचा काय दिसत नाही, त्यामुळे <laughs> खाली बघून बघून जावचं लागतं.
हा असं म्हणते मग, असं असं बरोबर आहे.
तर आज आम्ही आरतीला निघालो म्हणजे आज आरतीचा पहिला दिवस आहे, त्यामुळे आज आरतीला गर्दी असते आणि आज जी मजा आहे ती खूप भारी असणार आहे. पहिला दिवस असल्यामुळे आरती साधी सुख करता दुखरता पण यांची कोणाची जास्त पाठ नसणार. हे कडवेन आता कळात कोण काय मध्ये <laughs> काय गडबड करीत, त्यामुळे ती मजा असते.
पाठ नसणार म्हणजे काहीतरी सांगतास की.
पहिली आरत ही पुणग्याकडे आहे आणि ती आमका चुकलेली आहे, आम्ही लेट इला आणि आता गाराणा चालू आहे.
हा ही बघा,
चला चला.
खूपच गेली.
मोरया. हे बघा मुंबईवाले
अरे बऱ्याच दिवसांनी गमलं.
पहिलो येऊ आज लेट इलस तो असा कसा
लेट नाही, पाऊस वाटेक गावलो.
पाऊस वाटेक गावलो असं नाही, गावलो नाही इलो.
आणि पावसात योग गावलो. काय आज गुळ आणि शेंगदाणे सुरुवातीचाच प्रसाद. काय गेलो? हा नको नको एवढं नको. काय मोदक बिदक विचारलाच नाही यंदा आमका.
अरे इलाजच नाही.
इलाज म्हणजे
येऊ काय तरी विचारणार.
काय सांगत, चल ना.
हे भिजलं का एवढं?
पाऊस आ लागलो आमका, वाटेत भेटलो, वाटेत पाऊस होतो.
पुष्पा आरती घेतो.
चल
चल आमचा का, चला नेऊया आमका वरात काढूची.
चल
चला. हा पण मोदक खाऊ आता ना घराकडे ना.
बाई होय आता.
ए चल मोदक खाऊन येऊया.
चल जाऊया मग येऊया, झाला तरी आरती संपले.
थांब थांब थांब.
जामचनकराकडे आबा चुकतोय.
काय तोकडे आबाचा गणपती घेऊया.
मग येऊया ना मोदक खा.
नंतर उद्या
अरे किती वेळ लागता?
चल ना, चला तरी पटकन
गणपतीचा पहिला दिवस, उद्याचा मोदक करणार की.
हळूहळू
चला आता पुणग्याकडे मोदक खाऊ गेला. पुष्पन काय बोलवल्या नाही, पुणग्यान तरी बोलवल्या. काय त्यांना नको, डिश नको, असंच दे.
वीज देऊ
एवढं नको.
ओके.
मग खान केव्हा घे. चाय देऊ.
पुष्पाक दिलंस मोदक?
आम्ही खाले.
खाले भरपेट एनर्जी इली आहे ना.
खा. एनर्जी काय मोदक हा हा नाही, हा गपकन काय तू.
परत देतेस देतेस मग घेतो आपला, नाही तर नको होता.
तुका दे रे, तुका
मी गणपतीच्या दिवसात जास्त खायत नाही, गणपती खाऊ घालायचा.
गणपती खाऊ घालता तो. पुष्पा येऊन गेली.
इल्ल
इल्ला
गणपती बघितला की नाही आमचा, कसा आहे मग?
फोटो पण काढला, छान आहे.
बाकी गणपतीचं डेकोरेशन कसं आहे?
डेकोरेशन बघलायत ना गणपतीत तेवढं बघलाय.
मग तीच तर खरी हिया, तीच कला.
गण
डेकोरेशन वर लक्ष जाता नाही.
डेकोरेशन लक्ष जातं नाही, गणपतीकडे लक्ष जाऊ म्हणून आम्ही तसा केला होता. बरोबर, हुशार. कोणता तरी रिप्लाय बरोबर इलो. तू काय बघितलं बाळा?
बघलाय व्यवस्थित.
व्यवस्थित काय डेकोरेशन मध्ये तुका गमला?
साडी. मी साडी बिडी काय, माका गणपतीवर फोकस होतो फक्त. याची तुझा आधी काय गमले ना यांनी दाखव.
त्याच्या डोक्
ती साडी माका माहिती आहे,
साडे काय माहिती आहे.
रात्री ज्या बघितलंय तेव्हा.
लाईव्ह बघितलेलंस? वा.
चला अशा प्रकारे लाईव्ह चला आर्थिक जाऊ. जय गणपती गजानन महाराजा. जो काय गेल्या वर्षी नवस बोललेलो होतो भाई नानाची, या वर्षी नवस बोललेलो होतो भाई नानाची तब्येत बरी नव्हती, ती आपली तब्येत व्यवस्थित आहे.
होय महाराजा. होय महाराजा. जो नवस दिलेलो हा.
जे का आपलं नवस फेड केलेलो होतो मान्य करून घे, ती अशीच तब्येत सुधार महाराजा.
त्याका सुखी ठेव.
गणपती बाप्पा. नवसाचा कारण माका येत नाही.
त्या नाव सांगता लिहून घे रे.
नवसांचे कारण वेगळे येतो.
नाही ते 4-5 घातलंय ना की येत.
काय रे, तुम्ही पुढे कसे येलास?
हा,
पुढे कसे येलास?
आम्ही मागे होता थंयसूनच पळाला ना.
एक एक घर स्किप केलास?
त्याच्या बारके घालून गेला तो योग तयार नाही.
सुंदर सिंदुराची कंठी लगे माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय
सगळं मुंबईच्या आरत आहे.
ना उद्यापासून आता असे टाळे मार.
ए विनू, बोलवणारच नाही, होडी तयार करून होडी टाकून.
बाबा होडी बघ एवढी, अरे खतरनाक. बोलो अरे
तो जाऊन दे खैचा सुटी.
मग खय जाऊन दे.
हो, जाऊन दे खैचा. हा बरं असा हा.
हा परफेक्ट.
आता बघ, आता एकदम प्रोफेशनल वाटतं. हा पेटवा पेटवा, तो ओलो मारता.
तो ह्यो काय मेन काय माणूस डेकोरेशन वालो.
शशी पाटील, बऱ्याच जणांची कमेंट, शशी पाटील कुठे आहेत,
मग कुठे आहेत?
ते कुठे गडप झाले. मोरया. पोपटी नारळ ठेवला. जय गणपती गजानन महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली या, केलेली सेवा मान्य करून घे आणि सवा शेराक सव्वा शेर दी महाराजा.
होय महाराजा, सवाय शेर दे
मंगलमूर्ती.
त्यांका सुखी ठेवू.
कसा माहितीये, आजच रेसल घेऊ कवी.
200 दी म्हणून
किती सांगा, किती सांगा तसा
काय काय काय?
500 500 तुम्ही सांग.
हा
बरकत दी.
हा केले का तुझा बरकत देऊन जा.
आता आता मोठा घालतोय पण कसा त्याची बीट वेगळी पडता, बसत नाही ता.
बीट मध्ये बसत नाही.
आमच्या त्रिसरांपर्यंत. जय गणपती गजानन महाराजा. ती आपली दादाबाईंची काय तब्येत बरोबर नसता, ती तब्येत चांगल्या प्रकारे ठणठणीत बरे होऊन देत. काही असत कोटाची तर बाजूक कर आणि सुखी ठेव आणि अशीच सेवा चाकरी करून घे महाराजा. मंगलमूर्ती मोरया. कसा
बरोबर.
आता ऐकत
आता खयचा पण पॅटर्न येऊ दे, मग त्याच्यात तो बरोबर येतो.
अरे गोंधळ होता माका कसा ता.
नाही नाही, ताच ठेवायचा फक्त, त्याच्यात शब्द बदलूच तुका बस.
कोणी काय केलेलं असलाय हा
<laughs>
कोणी काय केलं नसलं तर त्याच्यात गळ्यात घाल म्हणून सांग.
ह्या कोकणातलं ह्या वैशिष्ट्य ह्या करूचा एकावर दुसऱ्यावर असा.
हा
होय महाराजामध्ये मेन हवे.
होय.
आटनाव आम्ही, तू फक्त समोर जोर कर.
जोर कर.
थांबा, येऊन दे आप्पा, येऊन दे आप्पा. हा, ये. होय महाराजा म्हणा येतच बरोबर पडतं.
चल नंतर मार गप्पा, चल लवकर ये.
जय गणपती गजानन महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडी वाकडी सेवा चाकरी केलेली या केलेली सेवा मान्य करून घे, सुखी ठेव, अशीच सेवा चाकरी करून घे महाराजा. गणपती बाप्पा. बघितलं का आवाज पडलेली? अजून अजून होता जी काय मोबाईल घेतलेले, मोबाईल घेऊन हातात ढवळत त्यांच्या मोबाईल मध्ये व्हायरस घुसा नाही महाराजा.
बाहेरच्या टीमचा जास्त आवाज होतो.
चल चल, प्रसाद घे, प्रसाद घे, प्रसाद घे, प्रसाद घे, प्रसाद घे.
तर मित्रांनो तुम्ही म्हणाल की आरती एकदम शॉर्टकटमध्ये आहे, तर तसं नाही, पहिलाच दिवस आहे त्यामुळे तसं आहे ते.
हा त्याच्यामुळे तसा.
हां, फक्त सुख करता तू करता आणि घालीन लोटांगण.
हा नाही तर
उद्यापासून मोठ्या आरती चालू होणार. वाडीतले एवढे 21 गणपती करायचे, त्यामुळे मोठ्या आरती घेतल्या तर 4-5 तास जातील त्यात, 2-2.5 तासात सगळं आटपायचं. आणि आरती बघितलात तुम्ही, संकष्टी पावावे हे करतात तुम्ही कमेंट करणार त्याच्या आधीच मी सांगितलं तुमका. <laughs> हे असतं असं काय मग काय खरं असतं संकष्टी काय काय
बाबा बरोबर आहे, अशीच करत महाराजा. अरे अरे शब्द जरी खयचो असलो तरी ती प्रेमाने अशी मनापासून म्हटलेली आहे.
ओ क्या बात आहे.
अरे काय तू कुठे होता? आरतीला यायचं,
काय पिशवी आहे.
तुझीच व्हिडिओ बघत होतो.
व्हिडिओ बघत होता.
अशीच सेवा चाकरी करून घे महाराजा. मंगलमूर्ती
मोरया.
सवायच्या नावाच्या बोनात करून टाकल्या.
काय काय तू सांगितल्यापासून
तुका तुका थांब, हेका पटला नाही मग कसा म्हणणार, मनभर आता म्हणणार होतं.
नाही नाही, मी काय सांगलं, केल्ल्या कर्तुताक बरकत दी म्हणून
हा
त्यांनी ऐकलं
सांग.
खेच्या
काय? ऐकलं आबा?
केल्ल्या कर्तुताक बरकत दी असं सांग.
हा बघा आबाचा ऐका बाबा.
असं.
हा ह्याच्यात घेतलं, मुलाखत घेतलं बाबाची वाट
मग तुका बरकत देतो.
केलेल्या कामाक बरकत दी म्हणून सांगल्या ना. मंडळी अशा प्रकारे आता आम्ही शेवट आमचा घर आणि त्याच्यानंतर मग होय प्रसादी विसादी होणार सगळी. जय गणपती गजानन महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली आहे, केलेली सेवा मान्य करून घे. जी काय शेतीवाडी उद्योगधंदो केलेला त्याच्यात चांगला यश बरकत दे आणि अशीच सेवा चाकरी करून घे महाराजा. मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
का जाऊ दे, शेती आहेच करतात, बाकी काय.
काय
तरी कसं आता कडवे शेवट
शेतीत आहेच बोललो फक्त. हा
हा म्हणजे बघ
स्पेशल स्पेशल माझा घराणा आता.
म्हणजे ह्याची शेती हे होती.
पोरग्यांनो बसा, प्रसाद घेऊन जावा सगळ्यांनी.
काय काय हा
प्रसाद घेऊन जावा सगळ्यांनी.
तर हे बघा प्रसाद मी घेते मग. गुलाबी वालो भारी हा, ही गुलाबी वालो दे, बाकी तो बाज.
ते कागदात दे.
तो बघा छोटा नंदू. हे हे फोन हॅलो कट भारी मारले ना, कट बघ ओम्या दाताक लागता. बघा अकडे प्रसादी करूचा काम चालू आहे. नाना प्रसादी करण्याचे आहे बघा. मोठ्यानं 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 बोलू.
प्रत्येकाक दी. मग बरा पडा प्रत्येकाक.
ए तुमच्या हे ठेवू,
सगळं नाकडे हा वचत. हा त्यांची ठेव आणि प्रत्येकाची देऊन टाक.
तुमच्या तीन वाईट ठेवू.
ही बघा मोबाईल मंडळी, ही बघा तेच घे.
आर्थिक ढवळीत नव्हता.
काय
हो प्रसादी आर्थिक ढवळीत नव्हता, आता ढवळ.
ए संजय, म्हातारा करी तुझा. ए इको इको काय इको
हे बघ, हे बघ, यांच्या. संजय ती
संजय काय ए संजय
संजू काय दिला असतो संजय.
ए अण्णा.
विजयाकडे दे, विजयाकडे.
इदो काय इदो इदो मंगो इदो मंगो दोनो
प्रसादी वाटूचं काम चालू आहे.
भाऊ पाटील.
हा कॅमेरा हलवतो कशाला? कसा काय आहे?
हा ते इकडनं बटन आहे त्याला.
हलतो कसा काय आहे हा कॅमेरा?
तरी बघा प्रसादी वगैरे वाटून झालेली आहे. ह्याच्या दाताक लागत नाही तरी उगीच चावता. <laughs> छगन चल मग भजन. हा भजन हा, नाही तर झोपशी.
ये मग. हा बदना पण काय आता पहिला सांग, मग ठरवणार आम्ही, <laughs> त्याच्यानुसार ठरवणार.
हा
भरून घेतलंय सगळं.
हा हा, पहिला दुसरा पहिल्या दिवशी.
उसळ पावा जेवण बेतात ये जेवण कळला. असेच व्हिडिओ आपले येत राहणारच गणपतीचे. चला यो विनू काहीतरी अपलोड करू गेलेलो व्हिडिओ.
हे अशा रीतीने
चल मुकेश, काय सांगता
थांब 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 थांब, कॅमेरा फिरवते आप्पाकडे.
कसे
हा हा आत्ता बोल.
तुका दाखवणार.
बरं, अशा रीतीने आपल्या आरतीची पूर्तता झालेली आहे
आजचो पहिल्या दिवसाची
सांगता सांगता मराठी
पहिल्या दिवसाची.
सांगता.
शब्द. हा
हा, पहिल्या सांगता रात्री 9 वाजता भजन आहे, सर्वांनी या.
आता भजन हा रात्री 9 वाजता. हा
आणि
तर मित्रांनो आताच तुम्ही बघितलं प्रसाद वाटायचं काम चालू होतं आणि बाबलो थोडं गडबडीत असल्या कारणानं तुमका डिटेलमध्ये काय सांगितलं नाही, आम्ही आता सांगतोय. तर <clears throat> आपल्या आता जेवढ्या गणपतीच्या आरती झाल्या, एक जवळपास 21 गणपती आहे आमच्या वाडीत आहेत आणि त्या प्रत्येक घरोघरी रखवालीचा नारळ दिला जातो. बाबू जिथे गाराणं घालत होता ते गाराणं म्हणजे रखवालीचा नारळ देताना घातलं जातं ते, आणि ते सर्व नारळ एकत्र करून इथे आणले जातात आमच्या घरी. तर आमच्या घरी का आणले जातात, तर आमचं घर हे वाडीतलं मांडाचं घर आहे. म्हणजे जेवढे सार्वजनिक कार्यक्रम देवाचे होतात ते सर्व इथेच होतात. इव्हन विसर्जनाच्या वेळी पण सर्व गणपती पहिले या खळ्यात उतरणार आणि मग इथून विसर्जनाला जाणार पुढे. ते आता तुम्ही पुढे बघालच, जे आधी आपले जुने प्रेक्षक आहेत त्यांना माहिती असतील, नवीनसाठी सांगतो. तर ते सर्व नारळ एकत्र करून त्यांचा प्रसाद करायचं काम चालू होतं आणि एवढे नारळ एकत्र करून त्यांचा प्रसाद म्हणजे खूप मोठा प्रसाद होतो. त्यामुळे संपूर्ण नारळाचा प्रसाद न करता अर्ध्या नारळाचा प्रसाद होतो आणि अर्धा नारळ हा त्यांना पुन्हा रिटर्न दिला जातो. त्यासाठी ती नावं वगैरे घेत होते, ते सगळी ही प्रोसेस होती. आणि दुसरी गोष्ट, दुसरी मेन विशेष कमेंट कदाचित येऊ शकते की पूनम पुष्पाचा गणपती कुठे होता, एवढा गणपती पूनम पुष्पाचा गणपती दिसला नाही. मी सुरुवातीलाच सांगितलं की आता आम्ही पूनमकडे चाललो आहोत आणि पूनमचा तो गणपती आहे, पण पूनमच्या घरी तुम्हाला तो गणपती दिसला नसेल तर ते घर, ज्या घरी तो गणपती होता ते पूनम यांचं मूळ घर आहे आणि आता जे राहतात ते नवीन घर आहे. तर त्यामुळे गणपती त्यांचा तिथेच असतो. जरी नवीन घर बांधलं तरी तिथे गणपती आणत नाहीत. आणि हे पूनमकडेच नाही तर कोकणातील जवळपास ऑलमोस्ट सर्वच घरांमध्ये ही पद्धत आहे. जरी तुम्ही नवीन घर बांधलं म्हणजे एका घरातून 4 घरं जरी तयार झाली तरी त्यांचा गणपती हा एकच राहतो त्यांच्या मूळ घरी.
तो बदलत नाही. खूप कमी ठिकाणी असं होतं कधीकधी की गणपती आणला जातो, पण हे खूप कमी आहे. याचं कारण पूर्वीपासून असं सांगण्यात आलं आहे की जर नवीन गणपती घरी तुम्ही आणला तर काही ना काही विघ्न येण्याची शक्यता असते. आता याबद्दल मला काय फारसं माहिती नाही, पण याच्यामागे एक तर कारण असं दिसतं एवढं नक्कीच, कारण की इतकी वर्ष आता गणपतीला येतो आहे, त्यामुळे मला माहिती आहे की प्रत्येक घरोघरी काही ना काही वाद असतो, जो त्या दोन भावांमधला असेल किंवा घरातील कोणत्याही विषयावरून कोणत्याही मंडळींची भांडणं असतील, पण अशी ही भांडणं गणपतीच्या वेळी सगळी बाजूला ठेवून गणपतीची पूजा अर्चना केली जाते. याचं कारण म्हणजे गणपती एक असतो आणि त्यावेळी एकत्र येणं भाग आहे त्यांना, म्हणजे किती पण मोठं भांडण असेल तरी गणपतीवेळी त्यांना एकत्र यावंच लागतं. तर हे एक महत्त्वाचं कारण असेल त्यामागचं असं मला वाटतं की गणपती म्हणजे नवीन घर बांधलं तरी गणपती त्यांचा वेगळा होत नाही. यामागचं हे म्हणून कारण म्हणजे सर्व भावंड एकत्र, कुटुंब एकत्र राहावं. इतके वर्ष गावी गणपतीला आल्यामुळे हे कारण मला त्यामागचं महत्त्वाचं वाटतं, कारण की प्रत्येक घरी काही ना काही वाद असतोच, मी बघितलं आहे. तर गणपतीच्या वेळी कितीही जो वाद असेल तरी तो तो बाजूला ठेवून वर्षभर न बोलणारी मंडळी त्यावेळेला बोलतात एकमेकांशी आणि ते 10-11 दिवस मजेत घालवले जातात. आणि यावेळेला असं पण होतं की त्या 10-11 दिवसात त्यांचं बोलणं चालणं एवढं होतं की जो झालेला वाद विसरून पुन्हा ते व्यवस्थित होतात. ह्या सगळ्या गोष्टी होतात गणपतीत. त्यामुळे <clears throat> गणपतीत खूप मजा येते कोकणात. आणि गणपतीत म्हणून मुंबईवरून एवढी सगळी मंडळी, मुंबई असलेली आणि गावातली यांच्यात पण मोठे वाद असून पण ते गणपतीला मात्र गावी नक्की येतात. इवन बातम्यांमध्ये पण तुम्ही खूप फार कमी ऐकलं असेल कोकणांमधील दोन भावांमधली मोठी भांडणं झाली आहेत आणि एकमेकांचा जीव घेतला आहे, असे खूप कमी प्रकार झाले कोकणात तरी होतात. याचं एक मूळ कारण हेच आहे की कोकणातील हे सण जे एकत्र साजरे होतात, त्यातल्या त्यात हा गणेशोत्सव जो सर्व कुटुंबाचे एकी बांधून ठेवतो. तर याच नोटवर आपण हा व्हिडिओ संपूया आणि भेटूया गणेशोत्सवाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.
जय गणपती गजानन महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली या केलेली सेवा मान्य करून घे, सुखी ठेव आणि अशीच सेवा चाकरी करून घे महाराजा. गणपती बाप्पा. बघितलं का आवाज पडलेली.